राम राम, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे आपले महाराष्ट्रातले सर्व शेतकरी मधुमक्षिका पालन करून या ठिकाणी शासनाच्या योजनेचा लाभ घेऊन या ठिकाणी एक शेतीसोबत जोडधंदा सुरू करून लाखो रुपये या ठिकाणी कमवू शकतील. या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला सर्व व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळून जाईल की या प्रकार या ठिकाणी आपण कशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही शेती शेतीसोबतच एक मधुमक्षिका पालन जी योजना आहे त्या योजनेअंतर्गत तुम्हाला जे मधुमक्षिका पेट्या असतात मित्रांनो, त्या पेट्या पेट्या घेण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सरकार अनुदान देते, मधुमक्षिका पालनाच्या पेट्या. ठीक आहे, तर त्यासाठी अर्ज कुठं करावा आपण सांगणार आहोत, डॉक्युमेंट काय लागतील ते पण सांगणार आहोत व कशा प्रकारे तुम्हाला याचा लाभ घ्यायचा ते पण सांगणार आहोत. शॉर्टकटमध्ये सांगणार आहोत, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ घेताना कुठल्याही प्रकारचं नुकसान या ठिकाणी झालं नाही पाहिजे. ठीक आहे, म्हणून आपण या ठिकाणी शॉर्टकटमध्ये सांगत आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, मी काय म्हणत आहे तर तर मित्रांनो मी तुम्हाला हे म्हणत आहे की तुम्ही या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका, तुम्हाला डिटेल व संपूर्ण सखोल माहिती भेटेल. तुम्हाला डिटेल माहिती भेटेल. तर मित्रांनो, मी तर तुम्हाला माहिती सांगणार आहेच, परंतु या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी सर्व जी माहिती आहे मित्रांनो हे टाकलेली आहे. ठीक आहे, तर तुम्ही या ठिकाणी जर तुम्हाला समजलं जरी नाही ना तरी तुम्ही काय करू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी माहिती आहे ती माहिती वाचू शकता, समजलं नाही तर. तर चला, अर्ज तुम्हाला करायचा आहे पंचायत समितीमध्ये. हे बघा मित्रांनो, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समिती असते. जर तुम्ही गावात राहत असाल तर तुम्हाला या ठिकाणी त्या पंचायत समितीमध्ये जावं लागेल तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी, व पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करावा लागेल गट विकास अधिकाऱ्याकडे. तुमचा अर्ज मंजूर झाल्यावरच तुम्हाला या ठिकाणी हे पेट्या करण्याचं अनुदान मिळेल, मान्यता भेटेल. तिथून जर मान्यता भेटली पंचायत समितीमधून तरच तुम्हाला या ठिकाणी पेट्या घेण्यासाठी मान्यता भेटेल. मान्यता भेटल्यानंतर तुम्हाला थेट अनुदानसुद्धा मिळेल आणि पूर्ण जी प्रोसेस आहे, छोटे जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत प्रोसेस, हे तुम्हाला पंचायत समितीमध्ये माहिती पडून जातील. आणि नंतर याच्यात एक मुद्दा आणखी आहे मित्रांनो, ज्या देशात याच्यासाठी शेतकरी ट्रेनिंगसुद्धा तुम्हाला भेटून जाईल.
किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ भेटेल असं सुद्धा काही मुद्द्यांमध्ये सांगण्यात आलेलं आहे. परंतु माझ्या मते तरी तुम्ही एक वेळा पंचायत समितीमध्ये जा, या योजनेसाठी अर्ज करा व हे पेट्या घेण्यासाठी तुम्हाला जे पैसे मिळतात ते पैसे घ्या व पेट्या खरेदी करा व या ठिकाणी अधिक माहिती पंचायत समितीमधून घेऊन तुम्ही तुमच्या शेतामध्ये या ठिकाणी ती पेट्या लावा व या ठिकाणी शेतीसोबतच जोडधंदा म्हणून तुमचं उत्पन्न पंचवीस टक्क्याने वाढवा. ठीक आहे, पंचवीस टक्क्याने उत्पन्न वाढते मित्रांनो. व डॉक्युमेंट काही नाही, सर्वसाधारण डॉक्युमेंट लागतात जे की सर्व शेतकऱ्यांजवळ आज उपलब्ध आहे डॉक्युमेंट, जसं की आठ अ, सातबारा उतारा इत्यादी डॉक्युमेंट, तर त्याचा वापर करा व सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्या, मी एवढंच म्हणेल. तर मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक वेळा माहिती वाचून घ्या. तसं मी तुम्हाला सांगितलं पण तरीसुद्धा तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्या. त्याचबरोबर तुमचे जे इतर शेतकरी मित्र असतील मित्रांनो, तर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये शेतकरी मित्रांनी असतीलच, तर सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, हे सर्वांना नम्र विनंती आहे. कारण अशाच प्रकारच्या राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या ज्या योजना असतात त्या आम्ही बनवत असतो, ते आम्ही शासनाकडून माहिती काढून शेतकऱ्यांना आपल्या चॅनलवरती सांगत असतो. तर तुम्हाला सर्वांना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर खाली शेअरचं बटन आहे व्हिडिओला, तर व्हिडिओ हा शेअर करायचा आहे. तुमचे जे मित्र आहेत, तुमचे जिवलग शेतकरी मित्र आहेत, तुमचे जे मामा असतील, काका असतील, मित्र असतील, जे कोणी पण असतील, तर हा व्हिडिओ त्यांना शेअर करा मित्रांनो. ही माझी सर्वांना नम्र विनंती, जेणेकरून त्यांनासुद्धा अशा प्रकारच्या योजनांचा लाभ झाला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, त्याचबरोबर सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन जी आहे ती तुम्हाला ऑन करायची, कारण की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण ऑनलाईन शेत शेती संदर्भात शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या वस्तू विकत असतो ऑनलाईन, तर ते तुम्हाला घरी आल्यावरच पैसे द्यायचे आहे, तुम्हाला तसं ऑनलाईन काही पेड करायचे नाही आहेत पैसे. ठीक आहे, आणि आपल्या वेबसाईटवर कुठल्या प्रकारचा फ्रॉड वगैरे काही होत नसतं, जी असते लिगल असते. याच्यामुळे तुम्ही एकदम उच्च चांगल्या क्वालिटीच्या भाजीपाल्याच्या जे बिया असतात ते बियासुद्धा खरेदी करू शकता. टोमॅटोचे बिया, वांग्याचे बिया, त्याच्यानंतर कांद्याचे बिया, त्याच्यानंतर या ठिकाणी साक्षात भगवान श्रीकृष्णांचे, भगवान महादेवांचे, या ठिकाणी सर्व देवी देवतांचे सुंदर सुंदर फोटो फ्रेम या ठिकाणी तुम्ही खरेदी करू शकता ऑनलाईन. आणि पैसे जे तुम्हाला घरी आल्यावर द्यायचे आहे मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्हाला हे जे वस्तू आपण ऑनलाईन विकलेले आपल्या चॅनल अंतर्गत, हे तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला सुद्धा दिसून जातील, किंवा या व्हिडिओच्या डाव्या बाजूला तुम्हाला कोपऱ्यामध्ये तुम्हाला सुद्धा या ठिकाणी एक नोटिफिकेशन काहीतरी दिसत असेल, त्याच्यावर क्लिक केलं की तुम्ही ऑनलाईन जे वस्तू आहे विक्रीसाठी ते बघू शकता. आता ऑनलाईन पैसे तुम्हाला अजिबात द्यायचे नाही, ते पैसे तुम्हाला जेव्हा वस्तू तुमच्या घरी येईल कॅश ऑन डिलिव्हरी असे तुम्हाला द्यायचे आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी ऑर्डर करून टाका. ऑर्डर करताना खाली कॅश ऑन डिलिव्हरी ऑप्शन असते, त्याच्यावर क्लिक करा. ठीक आहे, तर अशा प्रकारे शेती संदर्भात महत्त्वाच्या चांगल्या चांगल्या वस्तू व देवी देवतांचे सुंदर सुंदर फोटोसुद्धा आपल्या चॅनलवर विक्रीला आहे, ते बघा. आणि या व्हिडिओच्या या योजनेसंदर्भात संपूर्ण जी माहिती आहे मित्रांनो, मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तर ती जी माहिती आहे सर्व शेतकऱ्यांनी एक वेळा बघा. त्याचबरोबर इतर शेतकरी मित्र असतील त्यांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा मित्रांनो. आणि ही खूप चांगली योजना आहे मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुमचं उत्पन्न वाढून जाईल मित्रांनो.
म्हणजे तुम्ही शेतीचं उत्पन्न घेता मित्रांनो, परंतु शेतीची लेवल असते, जे शेतीची पॉवर असते, जे उत्पन्न असते, जे क्वालिटी असते शेतीची, ती वाढून जाईल मित्रांनो. म्हणून अशी योजना परत परत येत नाही मित्रांनो आणि प्रत्येकाच्या नशिबात अशी योजना नसते. पण तुम्ही या योजनेचा लाभ घ्या, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण मी येऊ देणार नाही मित्रांनो. मी तर तुम्हाला सांगितलीच आहे की हे कसा लाभ घ्यायचा, पंचायत समितीमध्ये जायचं, अर्ज करायचा, मान्यता मिळते, मग पेट्या घेता येतात, मग अनुदान मिळते, मी सर्व गोष्टी सांगितल्या. पण तरीसुद्धा हे तुम्ही फोटोमध्ये बघू शकते. बघा, हे बघा या ठिकाणी बघा, या शेतकऱ्याच्या हाती कसं ते या ठिकाणी त्या प्लेट म्हणून त्यांनी एक चाळणी काढलेली आहे, त्याच्यावर किती मधमाशा आहेत. ठीक आहे, तर मी तुम्हाला काय सांगत आहे मित्रांनो, तुम्ही एक वेळा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली जी माहिती आहे डिटेल डायरेक्ट लिहिली आहे मराठीमध्ये, डिटेल ती माहिती वाचून घ्या एक वेळा. मी तर सांगितलेलंच आहे, पण तुमचं वाचणंसुद्धा काम आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला डिटेल माहिती भेटेल. ओके, तर सर्वांनी जा अर्ज करा व या योजनेचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्या. महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या शासनाच्या योजनांचा लाभ झाला पाहिजे, हाच आपल्या चॅनलचं व माझं उद्दिष्ट आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी या गोष्टीचा लाभ घ्या. व जर माहिती जर आवडली असेल तर सर्वांनी व्हिडिओला एक लाईकचं बटन आहे, सर्वांनी व्हिडिओ लाईक करा माहिती आवडली असेल तर, ठीक आहे. व तुम्ही शेतकरी असाल, कुठ कुठ कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ बघत आहात, नक्कीच तुमच्या जिल्ह्याचं नाव या ठिकाणी कमेंट करा. तुम्ही साताऱ्याहून बघत आहे, कोल्हापूरहून बघत आहे की सांगली, परभणी, हिंगोली, बीड, उस्मानाबाद, लातूर, संभाजीनगर, नंतर बुलढाणा, जालना, वाशिम, अकोला, कुठून बघत आहे, जळगाव, धुळे, नंदुरबार, जामनेर, नेमकं तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहात नक्कीच आपल्या जिल्ह् नक्कीच आपल्या तालुक्याचं मित्र तालुक्याचं आणि आपल्या जिल्ह्याचं नाव नक्कीच टाका मित्रांनो. नक्कीच आम्हालासुद्धा कळू द्या की नक्की आपले जे व्हिडिओ आहे, आपल्या व्हिडिओचा जो लाभ आहे हा कोणकोणत्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना होतो. तर नक्कीच तुम्ही तुमची जे प्रतिक्रिया आहे तुम्ही द्या, कमेंट करा नक्कीच, आणि तुमच्या कमेंटलासुद्धा नक्की रिप्लाय देऊ. आणि कुठलीही अडचण जर आली तर अडचणसुद्धा सांगा मित्रांनो, नक्कीच आम्ही तुमच्या कमेंटचा रिप्लाय देऊन तुमच्या अडचणीचं निराकरण करण्याचं काम या ठिकाणी करू, ठीक आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना या व्हिडिओची लिंक शेअर करा मित्रांनो, म्हणजे हा व्हिडिओ व्हिडिओ शेअर करून टाका त्यांना व्हॉट्सअपवर, ठीक आहे. आणि या व्हिडिओच्या अंतर आपण काही ऑनलाईन वस्तू खरेदीसाठी ठेवलेली आहे, देवी देवतांचे सुंदर सुंदर फोटो विक्रीसाठी ठेवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही एक वेळा बघून घ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा खाली, ठीक आहे. आणि तुमच्या घरी किंवा शेतात लावण्यासाठी एक सुंदर सुंदर टोमॅटोच्या, वांग्याच्या बियासुद्धा आपण या ठिकाणी ऑनलाईन विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत, तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघा. टोमॅटो, वांगे, नंतर या ठिकाणी सुंदर सुंदर देवी देवतांचे फोटो विक्रीसाठी आहेत, तर ते सुद्धा बघून घ्या. ऑनलाईन कॅश ऑन डिलिव्हरी करा, घरी आल्यावर पैसे द्या. ओके, चला तर काहीही अडचण असली नक्कीच कमेंट करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.